विजापूर नाका झोपडपट्टी क्रमांक 1 मधील नुराणी मस्जिद समोर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं दोन पान शॉपवर छापा टाकून 2825 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला जप्त केला.
दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11च्या सुमारास विजापूर नाका झोपडपट्टी नंबर 1 नुराणी मस्जिद समोर आरोपी सूरज मल्लेश यादव यानं मामा पान शॉप आणि आकाश अंबादास बनसोडे यानं त्याच्या मालकीच्या पान शॉपमधून प्रतिबंधित अन्नपदार्थांचा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री हेतू साठा करून महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार प्रतिबंधित गुटखा, पान मसाला तसंच तत्सम अन्नपदार्थांची विक्री हेतू महाराष्ट्र राज्यातून उत्पादन, वाहतूक, साठा, विक्रीबंदी आदेशाचा भंग केला म्हणून या दोघांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील या करत आहेत. याबाबतची फिर्याद अन्न व औषध प्रशासन कार्यालयाच्या रेणुका रमेश पाटील यांनी दिली. या कारवाईत 2825 रुपये किमतीचा ओला मावा 50 पुड्या, शॉट 999 टोबॅको 4 बॉक्स, डायरेक्टर पान मसाला 3 बॉक्स, RMD पान मसाला 35 पुड्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला.